या थंडीच्या वातावरणामध्ये कोवळा आणि गरम गरम हुरडा खायला कोणाला आवडणार नाही? तर मंडळी, तोच हुरडा खाण्यासाठी आम्ही गेलो होतो कल्पतरू बाग या हुरडा पार्टीसाठी. तर मंडळी, अतिशय छान मॅनेजमेंट असलेलं हे ठिकाण आहे. इथे प्रशस्त डायनिंग हॉल, त्याचबरोबर बाज, नाश्त्याला आणि जेवणाला वेगवेगळे पदार्थ, त्याचबरोबर खेळण्यासाठी अनेक ॲडव्हेंचरस गेम, बैलगाडी राईड, ट्रॅक्टर राईडसोबतच रेन डान्स, स्विमिंग पूल आणि बऱ्याच खेळांचं आयोजन देखील केलं गेलं होतं. तुम्हाला नाश्त्यासाठी गरमागरम मिसळीसोबत गरमागरम पोहे आणि चहा आणि कॉफी देखील मिळेल. आणि जेवणाचा बेत बघाल तर जेवणामध्ये पंचपक्वान्न आहेत. त्या बर्गर पिझ्झापेक्षा तरी चांगलं असं जेवण तुम्हाला या कल्पतरू बागमध्ये तुमच्या छोट्याशा मुलांना खायला द्यायला मिळेल. आपल्या जुन्या पारंपरिक पदार्थांची ओळख आपल्या मुलांना नक्की करून द्या. तर मंडळी, हे कल्पतरू हुरडा पार्टी ठिकाण आहे तरी कुठे? तर तर मंडळी, हे ठिकाण आहे पुण्यापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या थेऊर रोडवर. आपल्या अष्टविनायकातल्या गणपतीतला एक बाप्पा म्हणजे थेऊरचा गणपती चिंतामणी. ह्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी जाताना वाटेत लागतं ते हे म्हणजे कल्पतरू हुरडा पार्टी बाग. तर मंडळी, आम्ही तर खूप एन्जॉय केलं. तुम्ही पण एकदा नक्की भेट द्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.